संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना मोफत पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी पिंपळे गुरव येथील मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने 8 टँकर पालखी सोहळ्यासोबत पाठवण्यात येत आहेत. संत महंतांच्या हस्ते टँकरचे पूजन करून ते वारकऱ्यांच्या सेवेत दाखल करण्यात आले. वारीसाठी विशेष सहकार्य विजय भोसले, गणेश शेलार यांनी मोलाचे योगदान दिले. या टँकरद्वारे आळंदी ते पंढरपूर दिंडी क्रमांक 11 हबप सोपानकाका कराडकर, दिंडी क्रमांक 18 कैलासवासीय हबप धोंडूजी बुवा चिझरकर, देहू ते पंढरपूर दिंडी क्रमांक 221 हबप रामकृष्ण प्रसादिक, दिंडी क्रमांक 9 हबप भागवत महाराज बोळेगावकर, दिंडी क्रमांक 387 स्वयंभू श्रीराम प्रभू, दिंडी क्रमांक 2 श्री देहूकर सांप्रदायिक दिंडी समाज श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, दिंडी क्रमांक 197 हबप बापूराव महाराज तांदळे आदी दिंड्यांसोबत पिण्याच्या पाण्याचे टँकर वारकऱ्यांच्या सेवेसाठी पंढरपूरपर्यंत पाठवण्यात येत आहेत. पिंपळे गुरव येथे झालेल्या कार्यक्रमास भंडारा डोंगर ट्रस्टचे सदस्य हबप जगन्नाथ नाटक पाटील, हबप बब्रुवान वाघ महाराज, हबप तुकाराम भाऊ महाराज, हबप बापूराव तांदळे महाराज, हबप गजानन बावळ महाराज, महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचे शहराध्यक्ष विजय अण्णा जगताप, हबप धारूमामा बालवडकर, समाज प्रबोधनकार शारदाताई मुंडे, निवृत्त कॅप्टन युवराज माने, माजी नगरसेवक राजेंद्र जगताप, मराठवाडा जनविकास संघाचे अध्यक्ष अरुण पवार उपस्थित होते.
काम करतात. आपल्या भाविकांना लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था गेले 14 वर्ष या ठिकाणी करतात. आणि त्यांना जर आपण म्हणलो की सेठ असं असं काम आहे, ते स्वतःला न थांबता पाहिजे त्या ठिकाणी त्यांनी लगेच होकार देतात. उद्या काय होईल, करता येईल, नाही करता येईल त्याचा विचार न करता शब्द देतात आणि तो शब्द पूर्ण करतात. अशा ज्या व्यक्तीचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, तुमच्या आमच्या सर्व वारकरी भाविक भक्तांच्या वतीने या दोन्ही उभयतांना अखंड या मातेला अखंड सौभाग्य प्राप्त हो आणि या दोन्ही उभयताच्या हाताने अशी भाविक भक्तांची, संतांची आणि वृक्षांची सेवा घडो, त्यांना आरोग्यदायी असा जीवन त्यांचं पुढं चालत राहो अशी या ठिकाणी श्री क्षेत्र भंडारा डोंगर संस्थेच्या अध्यक्षांच्या वतीने, संस्थांच्या वतीने यांना शुभेच्छा देतो.
च्या माध्यमातून कार्य करतात, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानाचा तिसरा डोळा. तर ज्ञान असेल तर काही उपयोग नाही. भक्ती म्हणजे कर्म आणि ज्ञान. तर ज्ञान तर ते दरवर्षी आमच्या पुनर्वसन गावठाण वाडा या ठिकाणी मराठवाडा भागातील भरपूर विद्यार्थी शिक्षण घेत असतात. आमच्या गावच्यापेक्षा तीच संख्या जास्त आहे. आणि दरवर्षी हे आपले भाऊ त्यांना शैक्षणिक साहित्य देत असतात आणि त्यांची ही परंपरा चालू आहे. त्याबद्दल आमची ट्रस्ट आहे, ते ट्रस्टच्या वतीने ते देतात. तर माझ्या माजी विद्यार्थी संघ कर्मवीर विद्यालय वाडा या ट्रस्टतर्फे त्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त उभयतांना शुभेच्छा देऊन.
सर्वांचे लाडके उद्योजक, वृक्षमित्र, सामाजिक क्षेत्रात काम करणारे श्री अरुण शेठ पवार यांचीही पाणी टँकरची सेवा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. आणि मनात कुठला भाव न ठेवता आणि समाजासाठी धावून जाणार आणि सांप्रदायिक क्षेत्रात सर्वात पुढे हिरिरी राहणारे आपले अरुण दादा, आज त्यांची ही पाणी टँकरची सेवा अखंड अशीच चालू राहो हीच त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज योगायोग त्यांच्या लग्नाचा वाढदिवस, दादांना आणि ताईंना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. बराच वेळ झालाय, 2 मिनिटात माझे 2 शब्द संपवतो.